छत्रपती संभाजीराजे जयंतीचा भीम फेस्टिवल भर पावसात साजरा. शीतल साठेंच्या "मांगानं आता जागावं" या गाण्यावर रिपाई पदाधिकाऱ्यांनी धरला ठेका. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा.
लहुजी वस्तादांना फुल्यांपासून तोडून तिसरीकडे क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांना आणि सावित्रीबाई फुल्यांना त्या काळामध्ये Z+ सुरक्षा देण्याचं काम आमच्या लहुजी वस्ताद साळवेंना केलं. आणि म्हणून सांगायचं आहे, कोण होते लहुजी वस्ताद साळवे? आमच्या तरुण मित्रांनो, इथं जर कोण मातंग आले असतील तर त्यांनी ध्यान देऊन ऐका. कोण होते लहुजी वस्ताद? लहू ज्योतीचा ज्योतीचा पाठीराखा घेतो समतेच्या समतेच्या नभाका ज्ञानबत्ती उठवली लेका, त्यानं पत्करून धोका, त्यानं पत्करून धोका. वारसा मानजी जीव की प्राणजी, वारसा मानजी जीव की प्राणजी. भान साऊ ज्योतीकड मागावं, भान साऊ ज्योतीकड मागावं. मांगानं आता जागावं, लहू जीवानी वागावं. मांगानं आता जागावं, लहू जीवानी वागावं. मांगानं आता जागावं, लहू जीवानी वागावं. हाय मी जातीचा रवांग, खेळतो मातीचा या पांग. हाय मी जातीचा रवांग, खेळतो मातीचा या पांग. हाय मी जातीचा रवांग. काय करू ज्योती सांग, लाही लाही झालं अंग, लाही लाही झालं अंग. मी त्याला र, मी त्याला र, त्याला हाय तुझ्या वाटीला. ए लहुजी, लहुजी बोल ज्योतीला. शिकव, शिकव माझ्या लेकीला. लहुजी, लहुजी बोल ज्योतीला. शिकव, शिकव माझ्या लेकीला. मराठीतला अपमान नाही सरलोर ज्योती, तू शिक्षणाचं दिलं दान, शब्दांचं झालं मोती. तू विद्येचं दिलं दान, शब्दांचं मोती, शब्दांचं झालं.
आलं टोळ र, आलं टोळ र, टोळ आंधळ्या नातीला. हे लहुजी, लहुजी बोल ज्योतीला. शिकव, शिकव माझ्या लेकीला. लहुजी, लहुजी बोल ज्योतीला. शिकव, शिकव माझ्या लेकीला.
च्या लाईनीला उभा राहण्याचा जो अधिकार जर मिळालेला असेल तर तो माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे मिळालेला आहे, हे या देशातल्या प्रत्येक नागरिकांना लक्षात ठेवलं पाहिजे. कारण पाश्चात्य देशामध्ये काळ्या महिलांना तर मतदानाचा अधिकार मिळण्यासाठी 1965 साल उजडावं लागलं. त्यांच्या अगोदर बाबासाहेबांनी आम्हाला 50 सालीच मतदानाचा अधिकार देऊन टाकला. ज्यांनी बाबासाहेबांना छळलं, बाबासाहेबांच्या पूर्वजांना छळलं, शूद्राती शूद्रांना छळलं, त्यांना सुद्धा बाबासाहेबांनी मतदानाचा अधिकार दिला, निवडणुकीला उभं राहण्याचा अधिकार दिला. केवढे उपकार आहेत आणि किती मोठं हृदय आहे लक्षात घ्या. आणि म्हणून आपल्याला या लोकशाहीमध्ये एका बाजूला संविधान आहे आणि दुसऱ्या बाजूला संविधानाचे शिल्पकार माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आम्ही माळी असू दे, तेली असू दे, तांबोळी असू दे, मुसलमान असू दे, शीख असू दे, कुठल्याही 18 पगड जातीचा असू दे, त्याला आम्ही एवढं सांगतो, ज्या दिवशी इलेक्शन असतं, लाईनीत उभा राहतोस, त्यावेळेला पहिल्यांदा जरा एक मिनिट डोळं झाकायचं आणि डोळ्यासमोर भारताचं संविधान आणायचं आणि मतदानाचं ते ईव्हीएमचं बटन दाबताना माझ्या बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा डोळ्यासमोर आणायची आणि मगच मतदान करायचं. मतदान कधीच चुकणार नाही, योग्य ठिकाणचंच बटन दाबलं जाणार. आणि ही आमच्यावर जबाबदारी आहे. आज देशाचं संविधान संकटात आहे, संविधान बदलण्याची भाषा सुरू आहे. काही लोक तर म्हणतात की आम्ही निवडून आल्यानंतर संविधान बदलूनच टाकू. असे म्हणणारे लय बघितले. जे संविधान बदलायला निघाले तेच कधी बदलून जातील सांगता येणार नाही, पण संविधान अबाधित ठेवण्याचं काम आमचं आहे. आणि म्हणून हे गीत तुमच्या सगळ्यांसाठी, हे गीत नव्यान महाजलसानं केलेलं आहे. नव्यान महाजलसाच्या युट्यूब चॅनलवर ते तुम्हाला अवेलेबल आहे, पण या ठिकाणी आपण त्याचा लाईव्ह परफॉर्मन्स करणार आहोत.
वाढीत होते वरून पाणी, नव्हता अंगाला अंगभर कपडा, होते पाय अनवाणी.
होती दलितांची अशी ही करुण कहाणी, होती दलितांची अशी ही करुण कहाणी, अशी हेटाई जन्माची. होता गावकीचा जोहार, बरं का, होता गावकीचा जोहार. अपमानाचे धनी होते. कोण असणार हो अपमानाचे धनी दुसरे? अपमानाचे धनी होते मांग महार. अशी हेटाई जन्माची, कुणी माणूस मानायचं ना.
हेटाई ओ शाहीर.
हा.
हेटाई समजते काय?
समजणार की, सगळी वस्तीची पब्लिक आलेली आहे इथं. हेटाई समजताय ना? अरे मग आपली वस्तीची भाषा ही. हेटाई शब्द नाही समजणार तर काय? अशी हेटाई जन्माची. पाण्याचा सोडा, मतदानाचा सोडा, पाण्याचा अधिकार नव्हता, फिरण्याचा अधिकार नव्हता ना गावामध्ये काही करण्याचा अधिकार होता. सगळं गावाच्या बाहेर. राजाच्या पोटी राजा जन्माला येत होता, राजाच्या पोटी राजा जन्माला येत होता. पण माझ्या बाबासाहेबांना अशी ताकद दिली की आता मतदानाच्या माध्यमातून प्रतिनिधी जन्माला येत होता. ही संविधानाची ताकद तुमच्या आमच्या बोटामध्ये दिली. ज्याला कळली त्याला कळली, ज्याला नाही कळली त्याने 500 1000 वर घालवली. शाय आहे का बोटाला? जरा बघा बरं, आहे का? दिसते का? का गेली? हाय हाय हाय, म्हणजे ताजं आहे अजून. हेटाई जन्माची, कुणी माणूस मानायचं नाही. होता भीमराव म्हणून माय, होता भीमराव म्हणून माय, तुझ्या पोटाला लागली शाय. होता भीमराव म्हणून माय, तुझ्या पोटाला लागली शाय. होता भीमराव म्हणून माय, तुझ्या पोटाला लागली शाय. ज्यांनी ज्यांनी त्यांनी बोट वरती करा, असं नाव तुमचं. क्या बात आहे. हा. होता मनुचा बोलबाला, जन्माचा झाला गाळ. होता दिन हे कलंकीचा, कोणी चावी घेतलाई आळ. होता कठीण लई काळ, होता कठीण लई काळ, होता कठीण लई काळ, कोणी पोटाशी धरायचं ना, कठीण लई काळ. बघा, सोप्या भाषेत सांगते, माझ्या माय भगिनी बसल्या तिथं. राजघराण्याशी आपला संबंध कोणता होता हो? मुजरा करायचा, वाजवायचं, नाहीतर सैन्य निघालं लढायला की तलवारी घेऊन लढायला जायचं. एवढाच आमचा संबंध राजघराण्याशी, लांबनच लांबनच. पण बघा, बाबासाहेबांना एवढी ताकद दिली, एवढी ताकद दिली तुम्हा आम्हाला की 5 वर्षात एकदा का होईना कमरेपर्यंत खासदार वागतोय तुमच्या समोर, कमरेपर्यंत आमदार वागतोय तुमच्या समोर. ताई मध्यावर का, दादा मध्यावर का, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, बरोबर ना? हा, क्या बात आहे. तुम्हाला आम्हाला कोण विचारत नाही, ज्यांना कसली किंमत नाही त्या भारतीय नागरिकाच्या समोर प्रतिनिधींना झुकवण्याची ताकद फक्त भारतीय संविधानामध्ये आहे, एवढं लक्षात ठेवा. मनुस्मृतीनं तुम्हाला आम्हाला झुकायला भाग पाडलं, मनुस्मृतीनं तुम्हाला आम्हाला गुलाम केलं, पण भारतीय संविधानानं तुम्हाला या देशाचं मालक केलंय. पण ढाल तलवारे गुंतले कर, म्हणून मी झुंजान लढू कैसा, अशी आमची तुमची गत झाली. ढाल दिली, तलवार दिली, घोड्यावर बसवले, एवढं सगळं दिले, आता माझे हात बांधले गेले, आता मी लढणार कसा? असं तुकाराम महाराजांचं एक कवन आहे. सगळं आहे तुमच्याकडे, तुमच्या बोटामध्ये एवढी मोठी ताकद आहे, सत्ता परिवर्तन तुम्ही करू शकता, पण आम्हाला कळली तर बरं. म्हणूनच गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या असं बाबासाहेब म्हणाले. होता कठीण लई काळ, होता कठीण लई काळ, कोणी पोटाशी धरायचं ना, कठीण लई काळ, कोणी पोटाशी होता भीमराव, होता भीमराव, होता भीमराव म्हणून माय, होता भीमराव म्हणून माय. तुझ्या बोटाला लागली शाय, होता भीमराव म्हणून माय. तुझ्या बोटाला लागली शाय, होता भीमराव म्हणून माय. तुझ्या बोटाला लागली शाय. कोणी नव्हतं आम्हाला वाली, मला होती गुडघ्यात खाली. भीमाला मायेच्या ममतेनं घेतलं आम्हा खाली. दिली फेकून भिकाची झोळी, दिली फेकून भिकाची झोळी. त्यानं साहेब केलं ना माय, फेकून भिकाची झोळी. अरे त्यानं साहेब केलं ना माय, होता भीमराव, होता भीमराव, होता भीमराव म्हणून माय, होता भीमराव म्हणून माय. हे तुझ्या बोटाला लागली शाय, होता भीमराव म्हणून माय, तुझ्या बोटाला लागली शाय, होता भीमराव म्हणून माय, तुझ्या बोटाला लागली शाय.